नमस्कार, मी प्रोफेसर डॉक्टर जयवंत इंगळे, अर्थशास्त्र विभाग प्रमुख, एन डी पाटील कॉलेज मलकापूर, अध्यक्ष अर्थशास्त्र अभ्यास मंडळ आणि सदस्य अकॅडमिक कौन्सिल, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर. यूट्यूबवर गांधी विचार या विषयावरती व्याख्यानमाला मी सुरू केलेली आहे आणि या विषयावरती शंभर व्याख्यानं देण्याचा संकल्प मी केलेला आहे. आजचं हे पंच्याहत्तरवं व्याख्यान आहे. गांधींनी जी विविध पुस्तकं लिहिलेली आहेत त्या पुस्तकामध्ये गांधींनी जे विचार मांडलेत त्या विचारावरती आधारित व्याख्यानं मी यूट्यूबवरती देतो आहे. आजचं हे पंच्याहत्तरवं व्याख्यान आहे. गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या शीर्षकाचं एक पुस्तक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकात निढळाच्या घामाची भाकरी या शीर्षकाचा एक लेख त्यांनी लिहिलेला आहे. त्याची माहिती आज आपण आजच्या व्याख्यानात घेतो आहोत. गांधींच्या काळात म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात गरिबी आणि बेकारीचं प्रमाण खूप मोठं होतं आणि गांधींनी संपूर्ण देश फिरून पाहिलेला होता. ते जेव्हा दक्षिण आफ्रिकेतून भारतात भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आले त्यावेळी त्यांचे गुरु, राजकीय गुरु नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यांना असं सांगितलं की प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही संपूर्ण देश फिरून पहा. आणि त्यानंतर सुमारे वर्षभर गांधी हिंदुस्थानातील खेड्यापाड्यात फिरत होते आणि त्यांना असं आढळलं की भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये भयावह अशा स्वरूपाची गरिबी आणि बेकारी आहे. त्याचं कारण सांगताना ते असं म्हणतात की आपण शरीर श्रमाकडं दुर्लक्ष केलं, परिश्रमाला, शारीरिक कष्टाला तुच्छ लेखल्यामुळं, शरीरश्रम कमी दर्जाचं लेखल्यामुळं आपल्या देशावरती गरिबी आणि बेकारी ह्या समस्या निर्माण झालेल्या आहेत असं गांधींनी या लेखात म्हटलेलं आहे. गांधी असं म्हणतात की भारतातील भयावह गरिबी आणि बेकारी पाहून मला अनेक वेळा रडू कोसळलं आहे.
ते असं म्हणतात की शरीर श्रमाचं महत्त्व आम्हाला ठाऊक नाही आणि त्यामुळंच गरिबी ओढवते, बेकारीच्या समस्येला तोंड द्यावं लागतं असं गांधी म्हणतात. शरीर श्रमानं आपल्या प्रतिष्ठेला बाधा येते हा गैरसमज आहे असं गांधी म्हणतात. गांधींना त्यांच्या काळात असं आढळून आलं की शारीरिक कष्टाची कामं करून जगणं, उपजीविका करणं हे कमी प्रतिष्ठेचं आहे असं बहुसंख्य लोक मानत होते आणि त्यामुळेच त्यांच्यावरती गरिबी आणि बेकारी ओढवलेली होती असं गांधींच्या लक्षात आलेलं होतं. गांधी असं म्हणतात की शरीर श्रम केल्यानं, शारीरिक कष्ट केल्यानं, श्रमाची कामं केल्यानं, हातापायानं काम केल्यानं आपल्या प्रतिष्ठेला कोणतीही बाधा येत नाही. शरीरश्रमानं आपल्या प्रतिष्ठेला बाधा येते, आपली प्रतिष्ठा कमी होते हा गैरसमज आहे आणि तो दूर केला पाहिजे असं गांधी म्हणतात. शरीरश्रमाला कमी लेखल्यानंच देशात, भारतासारख्या देशात भयानक अशा स्वरूपाची गरिबी आणि भयानक अशा स्वरूपाची बेकारी निर्माण झालेली आहे आणि ती दूर करायची असेल तर शरीरश्रमाला, परिश्रमाला, शारीरिक कष्टाला प्रतिष्ठा दिली पाहिजे असं गांधी म्हणतात. शरीरश्रमाला जर प्रतिष्ठा प्राप्त झाली तर या समस्या दूर होतील असं गांधी मोठ्या आत्मविश्वासानं या पुस्तकात सांगतात. जे काम करू इच्छितात त्या सर्वांना भारतात भरपूर काम उपलब्ध आहे असं गांधी म्हणतात. म्हणजे काम नाही, काम मिळत नाही म्हणून देशात गरिबी आहे, काम नाही म्हणून बेकारी आहे, हे चुकीचं आहे असं गांधी म्हणतात. ज्यांना ज्यांना काम करण्याची इच्छा आहे त्या सर्वांना या देशात भरपूर काम उपलब्ध आहे असं गांधी सांगतात. गांधी असं म्हणतात की ईश्वरानं प्रत्येकाला काम करण्याची शक्ती दिलेली आहे आणि आपल्या पोटाला पुरेल एवढं, पुरून उरेल एवढं कमवण्याची शक्ती परमेश्वरानं प्रत्येकाला दिलेली आहे. जे गरिबी आणि बेकारीची कारणं सांगताना गांधी असं म्हणतात की आपण काम करत नाही म्हणून गरिबी किंवा बेकारी या समस्या निर्माण होतात. आणि आपला देश असा आहे की या देशामध्ये प्रत्येकाला भरपूर काम उपलब्ध आहे आणि परमेश्वरानं, ईश्वरानं मनुष्याला एवढी शक्ती दिलेली आहे की प्रत्येक मनुष्य काम करू शकतो, आपलं पोट भरू शकतो. एवढंच नाही तर पोटाला पुरून उरेल एवढं कमावण्याची शक्ती परमेश्वरानं माणसाला दिलेली आहे. पण त्याचा लोक उपयोग करत नाहीत आणि त्यामुळं त्यांना गरिबीला, बेकारीला तोंड द्यावं लागतं, असं निरीक्षण गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकात निढळाच्या घामाची भाकरी या लेखात नोंदवलेलं आहे. गांधी असं म्हणतात, ज्याला काम करण्याची इच्छा आहे त्याला या देशात काम मिळू शकेल. ज्याला निढळाच्या घामाच्या भाकरीचं महत्त्व पटलेलं आहे त्यानं कोणतंही काम कमी दर्जाचं लेखू नये असं गांधी म्हणतात. घाम गाळून कष्ट करून पोट भरण्याचं महत्त्व ज्याला पटलेलं आहे त्यानं कोणतंही काम करावं. शारीरिक कष्टाच्या कामाला कमी दर्जाचं लेखू नये, शारीरिक कष्टाचं काम करताना, परिश्रम करताना लाजू नये असं गांधी म्हणतात. मनुष्यानं घाम गाळून स्वतःची रोटी कमवावी असा निसर्गाचा आदेशच आहे असं गांधी म्हणतात. गांधींनी परमेश्वराबरोबर निसर्गाचा सुद्धा हवाला दिलेला आहे. गांधी असं म्हणतात की निसर्गाचं सुद्धा मत असंच आहे की मनुष्यानं कष्ट करून, शारीरिक कष्ट करून, परिश्रम करून, घाम गाळून स्वतःची रोटी कमवावी आणि असा निसर्गाचा आदेशच आहे. गांधी असं म्हणतात की जो स्वतः कष्ट न करता जगतो तो आपल्या शेजाऱ्यावर भार टाकतो, त्याचा भार शेजाऱ्यावर पडतो. आळशी लोकांचा त्रास शेजाऱ्याला होतो असं गांधी म्हणतात. आणि गांधी असं म्हणतात की मनुष्याला शेजाऱ्याच्या सुखदुःखाची पर्वा असली पाहिजे, त्याची काळजी असली पाहिजे. आणि जर शेजाऱ्याच्या सुखदुःखाची पर्वा असेल तर ती अहिंसा ठरणार नाही. पण आपण काही काम न करता दुसऱ्याच्या श्रमावर जगलो तर शेजाऱ्याला त्रास होईल आणि ती हिंसा ठरेल असं गांधी म्हणतात. ते असं म्हणतात की जो मनुष्य आळशी आहे त्याचा बोजा शेजाऱ्यावर पडत असतो आणि म्हणून आपल्याला शेजाऱ्याच्या सुखदुःखाची पर्वा असली पाहिजे.
गांधी असं म्हणतात की आळशी व्यक्ती हिणकस असतात. ते म्हणतात की अशा प्रकारच्या आळशी व्यक्ती, श्रम न करणाऱ्या व्यक्ती, दुसऱ्याच्या कष्टावर जगणाऱ्या व्यक्ती या अहिंसेच्या प्राथमिक कसोटीवर हिणकस ठरतात असं गांधी म्हणतात. गांधींना आळशी लोकांचा फार राग. आळशी कोणाला म्हणतात की जो स्वतः कष्ट करत नाही आणि दुसऱ्याच्या कष्टावर जगतो तो आळशी असं गांधी म्हणतात. आणि अशा आळशी लोकांचा भार अर्थातच शेजाऱ्यावर पडत असतो असं गांधी म्हणतात. स्वतःच्या भाकरीकरता प्रत्येकानं कंबर मोडून राबावं असा ईश्वरी संकेत आहे असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की जो यत्न न करता खातो तो चोरीचं अन्न खातो असं भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात नमूद केलेलं आहे. गांधींनी भगवद्गीतेचा पुरावा दिलेला आहे. ते असं म्हणतात की जो यत्न न करता खातो तो चोरीचंच अन्न खातो. या ठिकाणी गांधींनी यज्ञ या शब्दाचा अर्थ कष्ट असा घेतलेला आहे. म्हणजे जो कष्ट करत नाही, स्वतःच्या कष्टानं भाकरी मिळवत नाही, तो चोरीचं अन्न खातो असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की स्वतःच्या भाकरी करता स्वतःचं अन्न मिळवण्यासाठी प्रत्येकानं कंबर मोडून राबावं हा ईश्वरी संकेत आहे. आणि भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायात ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जो कष्ट करून खात नाही, म्हणजे यत्न करत नाही, म्हणजे कष्ट करत नाही, राबत नाही स्वतः, तो चोरीचंच अन्न खात असतो. गांधींनी या ठिकाणी यज्ञ या शब्दाचा अर्थ स्वकष्टार्जित भाकरी असा सांगितलेला आहे. गांधी असं म्हणतात की न राबणाऱ्या मनुष्याला खाण्याचा हक्क असू शकणार नाही. न राबणाऱ्याला खाण्याचा हक्क कसा असू शकेल असा सवाल, असा परखड प्रश्न गांधी लोकांना विचारतात.
गांधी असं म्हणतात की गरिबांनाच नाही तर श्रीमंतांनी सुद्धा शारीरिक कष्ट केले पाहिजे. ते असं म्हणतात की कोट्याधीश माणूस सुद्धा भूक लागावी म्हणून व्यायाम करत असतो. त्यांनी शेतकऱ्यांचंही उदाहरण दिलेलं आहे. ते असं म्हणतात की शेतकरी शेतात काम करत असतात, त्यांना व्यायाम करावा असं कोणी सांगत नाही, कारण ते काबाड कष्ट करत असतात, दिवसभर शरीरश्रम करत असतात. आणि म्हणून बाकीच्या लोकांनी जे शेतकरी नाहीत त्यांनी जर शेतकऱ्यांचं अनुकरण केलं, म्हणजे शारीरिक श्रम केले, आपल्याला जी भाकरी लागते, जे दोन तीन वेळचं अन्न लागतं ते मिळवण्यासाठी श्रीमंतांनी सुद्धा जर शारीरिक श्रम केले तर जगात आरोग्य, सुख आणि शांती निर्माण होईल असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की शेतीला बुद्धीची जोड दिली पाहिजे. गांधींचा हा विचार आजही अत्यंत महत्त्वाचा. शेतीला जर बुद्धीची जोड दिली, बुद्धीनं शेती केली शारीरिक श्रमाबरोबर, तर शेतीतील अनेक अडचणी दूर होतील असं गांधी म्हणतात. आज शेती व्यवसाय अनेक कारणामुळं अडचणीत आहे. शेती व्यवसाय नफ्यात यायचं असेल, किफायतशीर व्हायचं असेल तर शेती व्यवसायाला बुद्धीची जोड दिली पाहिजे. म्हणजे जे उत्पादन आहे ते उत्पादन आधुनिक पद्धतीनं, म्हणजे इलेक्ट्रॉनिक व्यापार असेल, ई ट्रेडिंग असेल, ऑनलाईन व्यापार असेल, त्या माध्यमातून विकणं किंवा नवीन नवीन बाजारपेठेत माल विकणं, अशा प्रकारचे जर उपाय योजले तर शेतमालाला चांगली किंमत मिळू शकते. म्हणजे गांधींनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या आसपास मृत्यूपूर्वी हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याला आता जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी वर्ष पूर्ण झालेली आहेत. पंच्याहत्तर ऐंशी वर्षापूर्वी गांधींनी हे विचार मांडलेले आहेत की शेतीला बुद्धीची जोड दिली पाहिजे तरच शेती व्यवसाय यशस्वी होऊ शकेल. म्हणून उच्च शिक्षित लोकांनी सुद्धा शेती व्यवसायात अशा प्रकारे काम केलं पाहिजे असं गांधी सुचवतात. गांधी असं म्हणतात की सर्व लोक जर शरीरश्रम करतील, परिश्रम करतील तर उच्च नीच हा भेदही नाहीसा होईल.
गांधींच्या काळात उच्च नीच हा भेदभाव खूप होता. गरीब, श्रीमंत, राव, रंक अशा प्रकारचे भेदभाव आजही आहेत. गांधींच्या काळातही भेद होते, पण अशा प्रकारचे भेदभाव असू नयेत असं गांधींना वाटत होतं. त्यासाठी कोट्याधीश असतील, सदन असतील, श्रीमंत असतील, यांनी सुद्धा आपल्याला जी भाकरी लागते, आपल्याला जे अन्न लागतं तेवढ्यापुरतं तरी कष्ट करावं, तेवढ्यापुरतं तरी शारीरिक कष्ट करावं असं गांधींना वाटत होतं. आणि अशा प्रकारे गरिबांनी, श्रीमंतांनी सर्वांनीच आपल्या भाकरीसाठी, आपल्या उपजीविकेसाठी जर परिश्रम केले तर उच्च नीच असा भेद राहणार नाही असा विश्वास गांधींनी या लेखात व्यक्त केलेला आहे. गांधी असं म्हणतात, धनिकांनी किंवा श्रीमंतांनी गरिबांचं विश्वस्त म्हणून जगावं. म्हणजे जरी सगळ्या लोकांनी, गरिबांनी, श्रीमंतांनी शारीरिक श्रम करून निढळाचा घाम गाळून स्वकष्टानं जरी भाकरी मिळवली तरी सुद्धा धनिकांचा वर्ग देशात राहणारच. पण या धनिकांनी धनिक श्रीमंत म्हणून न राहता गरिबांचा विश्वस्त म्हणून जगावं असा सल्ला गांधींनी श्रीमंतांना या लेखामध्ये दिलेला आहे. सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य यांचं पालन करणाऱ्यांनी शारीरिक श्रम केलेच पाहिजेत असं गांधी म्हणतात. गांधींनी सत्य, अहिंसा, ब्रह्मचर्य या विषयावरती अभ्यास करून लेखन केलेलं आहे आणि सत्याचा, अहिंसेचा, ब्रह्मचर्य व्रताचा गांधींनी मोठा पुरस्कार केलेला होता. ते असं म्हणतात की जे लोक सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्य यांचं पालन करतात त्यांनी जगण्यासाठी, दोन वेळच्या भाकरीसाठी शरीर श्रम केलेच पाहिजे. गांधी असं म्हणतात की शेती काम हे खरं मेहनतीचं काम आहे. गांधींनी ठिकठिकाणी शेती व्यवसाय किंवा शेती व्यवसाय करणारे शेतकरी, शेतमजूर हे किती महत्त्वाचे आहेत याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. गांधी म्हणतात की खरं मेहनतीचं काम कोणतं असेल तर ते म्हणजे शेतीचं काम.
पण सर्वांनाच शेती करता येत नाही, सर्वांच्याकडे शेती व्यवसाय नाही, म्हणून त्यांनी सूतकताई करावी, विणकाम करावं, सुतारकाम करावं, लोहारकाम करावं, अगदी भंगी काम सुद्धा केलं पाहिजे असं गांधी म्हणतात. भंगी कामाबद्दल गांधींनी या लेखात असं म्हटलेलं आहे की भंगी काम हे अतिशय चांगलं काम आहे, आरोग्यदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि या कामाला कुणीही हलक्या दर्जाचं किंवा निचतम काम लेखू नये असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की आम्ही सगळे भंगी आहोत ही भावना बालपणापासूनच आमच्यात रुजवली गेली पाहिजे. आम्ही शरीरश्रमाला सुरुवात भंगी कामापासूनच केली पाहिजे असं गांधी म्हणतात. आणि स्वतः गांधींनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा जो काही भाग होता तो बाजूला ठेवून जवळजवळ दहा महिने गांधी संपूर्ण भारतभर झोपडपट्टीत, खेड्यापाड्यात फिरत होते आणि तिथले संडास स्वतःच्या हातानं साफ करत होते आणि लोकांना भंगी कामाचं, स्वच्छतेचं महत्त्व पटवून देत होते. आणि म्हणून ते असं म्हणतात की भंगी काम हे अतिशय महत्त्वाचं काम आहे, आरोग्याच्या दृष्टीनं ते अत्यंत महत्त्वाचं काम आहे आणि ते अजिबात हलक्या दर्जाचं काम नाही. गांधी असं म्हणतात की लोकांनी स्वतःच्या परिश्रमानं अन्न खाल्लं पाहिजे, त्यामुळं जगात अन्न कमी पडणार नाही, सर्वांना विश्रांती मिळेल, रोगराई वाढणार नाही, रोगराई निर्माण होणार नाही, कारण सगळेच लोक शरीर श्रमाचं काम करतील आणि वाढत्या लोकसंख्येचं भयसुद्धा उरणार नाही. लोकांनी जर स्वतःच्या परिश्रमानं आपली भाकरी मिळवायचं ठरवलं, लोक शारीरिक श्रम करू लागले, सगळेच लोक गरीब श्रीमंत तर राव रंक उच्च नीच स्पृश्य अस्पृश्य या भावना नष्ट होऊन जातील. जेवण साधं आणि जगण्याकरताच असलं पाहिजे असं गांधी म्हणतात. खाण्यासाठी जगू नये असं गांधी म्हणतात. आरोग्य त्यामुळे उत्तम आहे. आणि निढळाच्या घामाच्या भाकरीची गोडी काही औरच आहे असं लोकांच्या लक्षात. आज आपण असं बघतो की चंगळवाद खूप वाढलेला.
हॉटेल व्यवसायाचं प्रमाण प्रचंड वाढले, ढाबा संस्कृती वाढली, लोक मोठ्या प्रमाणात हॉटेलमध्ये धाब्यावरती जेवण करतात आणि जणू काही आपला जन्म खाण्यासाठीच झालेला आहे असं समजून खात असतात, दिवसभर खात असतात आणि त्यामुळं त्यांना अनेक आजार झालेले आपण पाहतो. त्या पार्श्वभूमीवरती गांधींचा हा विचार आजही अत्यंत महत्त्वाचा आहे. जगण्यासाठीच खाल्लं पाहिजे, खाण्यासाठी आपण नाही, हा विचार गांधींचा आजही महत्त्वाचा आहे. हा विचार जर पाळला तर ढाबा संस्कृतीला मूठमाती मिळू शकेल आणि लोकांचं आजाराचं प्रमाणसुद्धा कमी होऊ शकेल. गांधी असं म्हणतात की शरीरश्रम समाजसेवेपासून भिन्न मानता येणार नाहीत. स्वेच्छेनं गाळलेल्या घामातून संतोष आणि स्वास्थ्य यांची प्राप्ती होते. म्हणजे गांधी असं म्हणतात की प्रत्येकानं शारीरिक श्रम केले पाहिजे, कष्ट करून आपली भाकरी मिळवली पाहिजे, पण त्यासाठी कोणावरती सक्ती करता येणार नाही. स्वेच्छेनं हे काम लोकांनी केलं पाहिजे. जर स्वेच्छेनं आनंदानं लोक शरीरश्रम करतील तरच त्या घामातून, त्या कष्टातून लोकांना आनंद मिळेल, संतोष मिळेल आणि स्वास्थ्यसुद्धा मिळेल. जुलमानं जर अशा प्रकारचं काम लोकांच्याकडून करून घेतलं तर त्या जुलमानं गाळलेल्या घामातून गरिबी, रोग आणि असंतोष यांचा जन्म होईल असं गांधी म्हणतात. पण शारीरिक श्रम हे कसे असले पाहिजे तर ते स्वेच्छेनं लोकांनी केलेले असले पाहिजे. लोकांच्यावरती जुलूम जबरदस्ती करून, सक्ती करून त्यांना जर शारीरिक श्रम करायला लावले, लोकांच्या इच्छेविरुद्ध त्यांना श्रम करायला लावले तर अशा प्रकारच्या श्रमातून, अशा प्रकारच्या घामातून गरिबी, रोग आणि असंतोषच जन्माला येईल असं गांधी म्हणतात. गांधी असं म्हणतात की शारीरिक गरजा ज्या आहेत त्या शारीरिक श्रमानंच भागल्या पाहिजे. मग पोटाची भूक असेल त्यासाठी कष्ट केले पाहिजेत असं गांधी म्हणतात.
डॉक्टर आणि वकिलांनी सुद्धा स्वार्थासाठी नव्हे तर समाजसेवी वृत्तीनंच काम केलं पाहिजे. कारण गांधींच्या काळात डॉक्टर वकिलांचं खूप महत्त्व होतं. त्यांना बुद्धिजीवी असं म्हणतात. या बुद्धिजीवी लोकांनी सुद्धा आपल्याला जी भाकरी लागते, जे अन्न लागतं तेवढ्यापुरतं का होईना शारीरिक श्रम केले पाहिजेत असं गांधी म्हणतात. शरीर श्रमाच्या नियम पालनानं समाजात एक शांततामय क्रांती घडून येईल आणि मनुष्यामध्ये जी पाशवी वृत्ती आहे ती नष्ट होईल आणि मानवतेचं राज्य जगात प्रस्थापित होईल असा विश्वास गांधींनी या लेखात व्यक्त केलेला आहे. ते असं म्हणतात की अंगमेहनतीकडं तिरस्कारानं पाहिल्यामुळंच आपल्या देशावरती दुःखद अशी आर्थिक आणि नैतिक अवनती आलेली आहे. म्हणजे गरिबी आणि बेकारी ही जी संकट आहे, या ज्या समस्या आहेत, या समस्या निर्माण होण्याचं एकच प्रमुख कारण गांधींनी सांगितलेलं आहे आणि ते म्हणजे अंगमेहनतीकडं आपण तिरस्कारानं पाहत आलो आहोत. शरीरश्रमाकडं आपण अतिशय तिरस्कारानं पाहिल्यामुळं शरीरश्रम करणं प्रतिष्ठेला बाधक आहे असं आपण मानल्यामुळं या देशात गरिबी वाढली, बेकारी वाढली असं निरीक्षण गांधींनी या लेखात नमूद केलेलं आहे. गांधी असं म्हणतात की गांधींनी यावरती काही उपाय सुचवले. गरिबी, बेकारी नष्ट करण्यासाठी काही उपाय सुचवले, ते उपाय आजही आपल्याला उपयोगी आहे. गांधी असं म्हणतात की भारताजवळ उत्कृष्ट हवा पाणी आहे, गगनचुंबी पर्वत आहे, विशाल नद्या आहेत, प्रचंड समुद्र किनारा आहे. यांचा जर आम्ही भरपूर उपयोग केला तर देशात दारिद्र्य आणि रोगराई शिल्लक राहणार नाही असं गांधी म्हणतात. म्हणजे भरपूर नद्या आहेत, समुद्रकिनारा, पर्वत आहे, डोंगर आहे, हवा पाणी चांगला आहे, पण त्याचा आम्ही उपयोग करत नाही, त्याचा आम्ही पुरेपूर उपयोग केला नाही, म्हणून देशात गरिबी आणि बेकारी दिसते.
गरिबी आणि बेकारीवरती मात करायची असेल तर आपल्या देशामध्ये जी विपुल प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्ती आहे तिचा पुरेपूर उपयोग केला पाहिजे असं गांधी सांगतात. गांधी असं म्हणतात की शरीर श्रमाला सोडचिठ्ठी दिल्यामुळंच आमच्या अवनतीला सुरुवात झाली. अवनतीला म्हणजे दारिद्र्याला, गरिबीला, बेकारीला जी सुरुवात झाली ती आम्ही शरीरश्रमाला सोडचिठ्ठी दिल्यामुळंच असं गांधी म्हणतात. तर अशा प्रकारे गांधींनी माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकात निढळाच्या घामाच्या भाकरीचं महत्त्व स्पष्ट केलेलं आहे. शरीरश्रमाचं, परिश्रमाचं महत्त्व गांधींनी सांगितलेलं आहे. गरिबांनी, श्रीमंतांनी सगळ्यांनीच शरीरश्रम करावं असं गांधी म्हणतात. केवळ गरिबांनीच शारीरिक कष्टाची कामं करावीत असं गांधी म्हणत नाहीत. ते असं म्हणतात की जर लोकांनी शरीरश्रम केले, परिश्रम घेतले तर देशातील गरिबी, बेकारी नष्ट होईल, लोकांच्या प्रतिष्ठेला काहीही बाधा येणार नाही, उच्च नीच भेद नाहीसा होईल, गरीब श्रीमंत भेदभाव राहणार नाही, जगात अन्न कमी पडणार नाही, सर्वांना विश्रांती मिळेल, रोगराई होणार नाही, स्पृश अस्पृश्य भेद राहणार नाही, संतोष आणि स्वास्थ्यांची प्राप्ती होईल आणि मानवतेचं राज्य देशात प्रस्थापित होईल. तर अशा प्रकारे माझ्या स्वप्नातील भारत या पुस्तकात गांधींनी निढळाच्या घामाची भाकरी हा जो लेख लिहिलेला आहे त्या लेखात शारीरिक श्रमाचं महत्त्व गांधींनी स्पष्ट केलेलं आहे. त्याची माहिती आजच्या या पंच्याहत्तराव्या भागात आपण घेतली. पुढच्या भागात गांधींचा आणखी एक विचार आपण पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.